तर मी नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर ही आपली गावाची शाळा आहे आणि इकडं आपलं पाण्याची टाकी आहे आणि इकडं आपला रस्ता आहे. इकडं आपलं असं गाव आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, छोटंसं गाव आहे. आणि हा आपला जाण्या येण्यासाठी डांबराचा रस्ता आहे आणि इकडं आपलं पाण्याची टाकी पण नवीन टाकी आहे. इकडं आपला हा डोंगर आहे, पाहू शकता मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं एक छोटंसं गाव आहे, पाहू शकता तुम्ही, आपलं छोटंसं गाव आहे. त्याचप्रमाणे आपलं पाण्याचं वातावरण सुरू झालेलं आहे मित्रांनो. असा आभाळा निघून आलेला आहे. तर आज दोन दिवसापूर्वी पाऊस नाही आला, नाही तर दर दिवशी पाऊस येत होता मित्रांनो. अशा पद्धतीने पावसाचं वातावरण झालेलं आहे. अशा पद्धतीने पूर्ण आभाळ भरून आलं मित्रांनो. जसं आभाळ भरून आलेलं आहे तर पाऊस कसा आहे तेव्हा येऊ शकतो, त्याचा टायमिंग नाही मित्रांनो. पूर्ण शेताचा आणि पाऊस तुम्ही रस्त्याकडेला पूर्ण हिरवगार झालेला आहे मित्रांनो. कडक उन्हाळ्यामध्ये पावसा सुरू झाल्यामुळे तर पूर्ण हिरवगार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, तर पाहू शकता तुम्ही पूर्ण हिरवगार झालेला आहे. आणि परत आपला हा डोंगर आहे गावाजवळचा, हा डोंगरसुद्धा मित्रांनो हिरवगार झालेला आहे. आणि झाडं पण झाडांना पण नवीन पत्ती आलेली आहे आणि ते पत्ती हिरवेगार झाले मित्रांनो पाहू शकता. कारण की पाऊस पाच सहा वेळेस पाऊस झाल्यामुळे पाहू शकता चारा अशा पद्धतीने चारा झालेला आहे रस्त्याच्या कडाला. आणि पूर्ण झाडांना म्हणजे झाडा फुलांना सगळ्यांना फांदी सगळं म्हणजे हे झालेलं मित्रांनो. पाहू शकता अशा पद्धतीने पाऊस झाला मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. त्याच्यावर मित्रांनो.